आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. पीक व्यवस्थापनामध्ये नत्र, स्फुरद, पालाश, जस्त, बोरॉन, मॅग्नेशिअम यांसारख्या पोषण तत्वांचा वापर वाढलेला आहे. याचबरोबरीने सेलेनियम देखील पीक पोषणासाठी आवश्यक आहे. सेलेनियम या मूलद्रव्याचा शोध अठराशे सतरामध्ये स्वीडनमधील शास्त्रज्ञ यॉन्स बेरझेलियस यांनी लावला. तेव्हा ते सल्फरवर संशोधन करत असताना एक नवीन काळसर स्वरूप आढळून आले. हे स्वरूप नंतर सेलेनियम या नावाने ओळखले जाऊ लागले. प्रारंभी हे मोठ्या कणांच्या स्वरूपात वापरले गेले, जे वनस्पती आणि मानवासाठी अत्यंत मर्यादित प्रमाणातच उपयुक्त ठरले. काळसर सेलेनियम मोठ्या प्रमाणात दिल्यास वनस्पतींच्या पेशींमध्ये विषारी प्रभाव निर्माण होतो. मुळांची वाढ खुंटते, पाने पिवळी पडतात व निर्मित अन्नाचा उपयोग योग्य पद्धतीने होत नाही. यामुळे अनेक शास्त्रज्ञांनी सेलेनियमच्या वापराला विरोध केला. त्यामुळे ते एक घातक सूक्ष्मतत्व मानले गेले. परंतु हे मूलद्रव्य झाडांना फार कमी मात्रेत लागणार आहे. योग्य वेळी मिळालं तर झाडाच्या आरोग्याला बळ देणार आहे. सेलेनियम दुर्लक्षित का राहिलं ते पाहूयात. वनस्पती पोषण शास्त्रज्ञात सेलेनियम या घटकाकडे फारसं लक्ष दिलं गेलं नाही, कारण याची अनेक कारणं होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वी उपलब्ध असलेल्या मोठ्या कणांच्या स्वरूपातील सेलेनियममुळे अनेक वेळा विषारी परिणाम दिसून आले होते. त्यामुळे संशोधक या घटकापासून सावध राहिले. सेलेनियमची वनस्पतीसाठी लागणारी मात्रा ही अतिशय सूक्ष्म म्हणजे मायक्रोग्रॅम पातळीवर असते, ज्यामुळे त्याचं महत्त्व लक्ष वेधून घेत नाही. याआधी सेलेनियमचे फायदे फारसे स्पष्टपणे संशोधनाविना दिसून येत नव्हते, त्यामुळे त्याच्या पोषण मूल्यांकडे दुर्लक्ष झालं. पीक व्यवस्थापनात नत्र, स्फुरद, पालाश यावर भर दिला जातो, कारण हे घटक लगेच परिणाम दाखवतात. पण सेलेनियम सूक्ष्म मूल्यद्रव्य असल्याने त्याच्या अभ्यासात सातत्य राहिलं नाही. आता नॅनो स्वरूपातील सेलेनियम विकसित करण्यात आलाय, तेव्हा त्याचे जैविक परिणाम, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे गुणधर्म आणि प्रकाश संश्लेषणास चालना देणारी क्षमता दिसून येत आहे. म्हणूनच सेलेनियम संशोधनाच्या केंद्रस्थानी आहे. नॅनो सेलेनियमचे फायदे काय असतात ते पाहूयात. नॅनो तंत्रज्ञानाच्या साहाय्याने सेलेनियमचे सूक्ष्म व स्थिर कण तयार करता येतात. याचे नवीन स्वरूप म्हणजे घन तांबूस लालसर रंगाचे नॅनो सेलेनियम. याच्या आकारमानात लक्षणीय घट झाल्यामुळे हे स्वरूप विषारी ठरत नाही. हे वनस्पतींच्या वाढीसाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि अनुरूप संरक्षण म्हणजेच अँटीऑक्सिडंट म्हणून कार्य करते. नॅनोकण वनस्पतींच्या पेशींमध्ये अचूक ठिकाणी पोहोचतात, तिथे सक्रिय होतात, वनस्पतीतील तणावकारक परिस्थितींना सामोरं जाण्याची ताकद ठेवतात. नॅनो सेलेनियम वनस्पतीत विविध जैविक प्रकारांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. हे अनुरूप पोषण तत्व वनस्पतींच्या पेशींमध्ये अनेक स्तरावर कार्य करते, त्यामुळे संपूर्ण वाढीवर, रोगप्रतिकारक क्षमतेवर आणि उत्पादन क्षमतेवर सकारात्मक परिणाम होतो. वनस्पतींना प्रकाश, तापमानातील चढ उतार, कीटकनाशकांचा वापर, पाणी टंचाई किंवा इतर पर्यावरणीय तणावांमुळे ताण येतो. अशा तणावांच्या वेळी वनस्पतींमध्ये काही हानिकारक अणू तयार होतात, ज्यांना मुक्त रॅडिकल्स म्हणतात. हे अणू पेशींना नुकसान करतात. नॅनो सेलेनियम हे अत्यंत प्रभावी अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतं. या मुक्त रॅडिकल्सना नष्ट करून पेशींचं संरक्षण करतं. नॅनो सेलेनियममुळे हरितद्रव्य तयार होण्याची प्रक्रिया वेगाने घडते. यामुळे प्रकाशसंश्लेषण अधिक परिणामकारक होते. परिणामी वनस्पती अधिक अन्न तयार करतं, वाढीला चालना मिळते आणि पोषण द्रव्यांचा साठा वाढतो. नॅनो सेलेनियममुळे नायट्रोजनचं शोषण अधिक प्रभावीपणे होतं. नत्र हे वनस्पतींसाठी एक अत्यंत आवश्यक पोषक तत्व असून त्याच्या साहाय्याने प्रथिनांची निर्मिती, पेशी विभाजन आणि वाढ होते. यामुळे झाडांची उंची, फांद्या, पाने आणि नंतर फुले व फळांची वाढ अधिक जोमाने होते. बियाणे अंकुरित होण्याच्या प्रक्रियेत नॅनो सेलेनियम महत्त्वाची भूमिका बजावतो. अतिशय कमी प्रमाणात दिले तरीही ते बीजांकुरणाची गती वाढवतं. बिया लवकर फुटतात आणि मुळे मजबूत व लांब होतात. यामुळे झाड जमिनीत अधिक घट्ट रुजतं, पोषण द्रव्ये अधिक चांगल्या पद्धतीने शोषतं. नॅनो सेलेनियमचा वापर हा केवळ उत्पादन वाढवण्यापुरता मर्यादित न राहता तो वनस्पतीच्या आरोग्याचं संरक्षण करणारा अत्यावश्यक घटक आहे. नॅनो सेलेनियमच्या शेतीमध्ये वापर करताना अत्यंत सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. हे अतिसूक्ष्म स्वरूप असल्याने अत्यल्प प्रमाणात वापरूनही उत्कृष्ट परिणाम मिळू शकतात. मायक्रोग्रॅम किंवा नॅनोग्रॅम प्रति लिटर या प्रमाणातच ते प्रभाव दाखवतं. त्यामुळे अतिप्रमाणात वापर केल्यास वनस्पतींना याचा त्रास होऊ शकतो. याचा वापर सेंद्रिय खतांमध्ये, औषधी वनस्पतींच्या अर्कात किंवा द्रावणांमध्ये मिसळून करता येतो. हे पानांवर फवारणी करून किंवा थेट मुळांद्वारे शोषणासाठी वापरता येतं. कोणतीही पद्धत वापरताना प्रयोगपूर्व चाचणी घेणं आणि शास्त्रज्ञांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. योग्य प्रमाणात व योग्य पद्धतीने वापरल्यास नॅनो सेलेनियम हे वनस्पतींच्या पोषणात आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यात खूपच उपयुक्त ठरतं. नॅनो सेलेनियम निर्मितीची प्रक्रिया आपण आता जाणून घेऊयात. नॅनो सेलेनियम तयार करण्यासाठी विविध वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो, ज्यामुळे सेलेनियमचे कण नॅनो स्तरावर तयार होतात. या प्रक्रियेमुळे सेलेनियम अधिक कार्यक्षम, सुरक्षित आणि वनस्पतींसाठी फायदेशीर स्वरूपात उपलब्ध होतो. रासायनिक प्रक्रिया. या पद्धतीमध्ये सोडियम सेलेनाइट या संयुगाला कमी करण्यासाठी एखादा कमी करणारा घटक वापरला जातो. सर्वसामान्यतः ॲस्कॉर्बिक ॲसिड यासाठी वापरलं जातं. रासायनिक प्रतिक्रिया झाल्यानंतर तांबूस लालसर रंगाचं नॅनो सेलेनियम तयार होतं. ही पद्धत तुलनात्मकदृष्ट्या सोपी असून नियंत्रण ठेवून वापरल्यास चांगले परिणाम देतं. हिरव्या पद्धतीची प्रक्रिया. या पद्धतीत हळद, आवळा, लसूण यांसारख्या औषधी वनस्पतींचे अर्क वापरले जातात. या अर्कामध्ये नैसर्गिक जैविक घटक असतात, जे सेलेनियम आयन कमी करून नॅनो स्वरूपात परिवर्तित करतात. ही पद्धत पर्यावरणपूरक, कमी खर्चिक व सुरक्षित असल्यामुळे ग्रामीण भागात किंवा लघु उद्योगांसाठी अत्यंत उपयुक्त मानली जाते. सूक्ष्मजीव आधारित प्रक्रिया. ही एक अत्याधुनिक पद्धत असून काही विशिष्ट सूक्ष्मजीव सोडियम सेलेनाइटचे रूपांतर नॅनो सेलेनियममध्ये करतात. या प्रक्रियेमध्ये सूक्ष्मजैविक अभिक्रियांद्वारे अत्यंत सूक्ष्म आणि जैवसुसंगत नॅनोकण तयार होतात. ही प्रक्रिया शाश्वत व पर्यावरणस्नेही असल्यामुळे भविष्यात मोठ्या प्रमाणावर वापरली जाऊ शकते. या पद्धतींच्या साह्याने तयार झालेले नॅनो सेलेनियम शेतीमध्ये फवारणी, जमिनीच्या माध्यमातून किंवा सेंद्रिय द्रावणांमध्ये मिसळून वापरता येते, ज्यामुळे वनस्पतीच्या वाढीला, उत्पादनाला आणि प्रतिकारक शक्तीला मोठी चालना मिळते. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.